हो, मी Vikrant Manore Jalgaon. MS Excel या व्हिडिओ लेक्चर्समध्ये आपण समोर जे काही शीट दिसत आहे त्यामध्ये आपण आजचा लेसन निवडला आहे की if condition काय आहे, तिचा नेमका अर्थ काय होतो आणि ती कशी आपल्याला प्रयोगात वापरता येते. तर if he logical condition आहे, त्याला जर असं म्हटलं गेलेलं आहे. तर एक टेबल आहे की ज्या टेबलमध्ये विद्यार्थ्यांचे नावं, त्यांचे रोल नंबर, त्यांना कॉम्प्युटर या विषयात मिळालेले मार्क्स या ठिकाणी आहे आणि आपण ह्या रिझल्टसाठी एक जागा रिकामी सोडलेली आहे बघा, बरोबर आहे. आपल्याला एक रिझल्ट शीट तयार करायची आहे. ही रिझल्ट शीट आहे, मार्कलिस्ट किंवा रिझल्ट शीट आहे की ज्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की 35पेक्षा कमी मार्क असेल तर तो फेल असा रिझल्ट डिक्लेअर करायचा आणि 35पेक्षा जास्त मार्क असेल तर तो पास असा डिक्लेअर करायचा. म्हणजे मुलांची संख्या ही म्हणजे टेबल हा लहान आहे, पण आपण असं गृहीत धरायचं आहे की टेबलमध्ये लाखो विद्यार्थ्यांचे नावं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट लावायचा आहे की 35पेक्षा कमी मार्क असेल तर फेल आणि 35पेक्षा जास्त मार्क असेल तर पास. तर बघूया कशा पद्धतीने ही if condition लावली जाते. फॉर्म्युलाचा एक भाग आहे हा. तर आपण हा कसा करणार बघा, या ठिकाणी फॉर्म्युलाजमध्ये जाणार, टॅब आहे आणि फॉर्म्युलामध्ये if condition आपण शोधणार. समजा आपल्याला इथे if condition शोधता नाही आली, समजा फायनान्शियल आहे किंवा टेक, हे बघा लॉजिकल कंडिशन आहे, जर तरची कंडिशन आहे, इथे आपल्याला मिळेल. क्लिक करतो इथे आणि ही बघा if, तर ही if condition इथे टाकली मी सोप्या पद्धतीने आणि तो मला विचारतोय की मला टेस्ट सांगा, लॉजिकल इक्वेशन, इथे आपल्याला इक्वेशन लिहायला लागेल. मग बघा या ठिकाणी मार्क्स कुठे लिहिलेले आहेत, डी कॉलमवर आणि 12व्या लाईनीत D12. लॉजिकलसाठी आपल्याला एक ऑपरेटर वापरायला लागतात, mathematical operator, less than, greater than, equal to, not equal to. तर आपण मगाशी म्हटलं लेस दॅन म्हणू आपण, लेस दॅन, हे लेस दॅनचं चिन्ह आहे 35, म्हणजे ही कंडिशन टाकली आपण लेस दॅन 35. जर ही कंडिशन ट्रू झाली की D12 जो आहे हा 35पेक्षा जर लहान निघाला, ट्रू जर झाली तर ट्रूला आपण का लिहिणार, फेल. म्हणजे 35पेक्षा कमी असेल तर फेल लिहिणार आपण इथे ट्रू. आणि जर ही कंडिशन ट्रू नाही आहे म्हणजे तो 35पेक्षा कमी नाही आहे, मग आपण ह्या ठिकाणी लिहिणार पास.
बघा, पुन्हा एक वेळा मी ह्या ठिकाणी फॉर्म्युल्यावर गेलो आणि लॉजिकलमधून इफ निवडलं, इथे कंडिशन टाकली. कंडिशन टाकताना आपल्याला पहिल्या सेलचं नाव लिहायचं, म्हणजे त्याचा ॲड्रेस लिहायचा. ॲड्रेस म्हणजे तो कुठल्या कॉलम कुठल्या रोमध्ये आहे ते. आणि त्यापूर्वी कर्सर अशा ठिकाणी न्यायचा जिथे आपल्याला आउटपुट पाहिजे, म्हणजे रिझल्ट हवा आहे. तर कंडिशन लिहिली D12 less than 15. जरी कंडिशन ट्रू असेल तर फेल, म्हणजे 35पेक्षा कमी असतील ते गुण तर फेल. आणि जर कंडिशन जर ट्रू नसेल म्हणजे फॉल्स असेल तर मग पास. बघू काय होतं. ओके करण्यापूर्वी मी आपल्यालाच प्रश्न विचारू इच्छितो. 98 मार्क जर असतील तर इथे रिझल्ट पास यायला हवा. बघा, रिझल्ट पास आला. म्हणजे या ठिकाणी बरोबर त्याने आपल्याला उत्तर दिलेलं आहे. आपण एक कन्फर्म करून बघू. हा 98 मार्क आहे, याच्या आपण 35पेक्षा काहीतरी कमी करू, 32 करू आणि त्या पासकडे लक्ष केंद्रित करत मी एंटर करतो आहे. हे बघा, फेल. म्हणजे आपण दिलेली कंडिशन ही योग्य आहे आणि ती काम करते आहे. मग तुम्ही म्हणाल मला विकास जैनचे मग फेल इथे पुन्हा एक वेळा लिहायला लागेल का? पुन्हा लॉजिकलवर जाऊन पुन्हा कंडिशन देणं गरजेचं आहे का? नाही, आपल्याला माहीत आहे की एक्सेलमध्ये ज्यावेळेला आपण एकच फॉर्म्युला लिहितो तो फॉर्म्युला आपल्याला खालील सेलवर ड्रॅग करता येतो, पण त्याला ड्रॅग करण्यापूर्वी एक मात्र आपल्याला हवं माहीत असावं की आपण इथे जर D12 घेतलेला असेल तर पुढची सेल ही D13 असेल, ती E12 नसेल, E14 नसेल किंवा D16 नसेल. ती इथे जर या ठिकाणी D12 आहे तर D13 म्हणजे D14, D15, डीच कॉलम असेल तो. हे कॉलम दुसरा नसेल. कॉलम जर दुसरा असेल तर मग आपल्याला ते ड्रॅग करता येत नाही, कॉपी करता येत नाही. मी इथे कॉर्नरला आलो, हे बघा प्लसचं साईन आलं आणि मी ड्रॅग करतोय, बघा काय होतं. तर या ठिकाणी बघा फेल आहे 32, फेल आहे 12, 67ला पास आहे, 100ला पास आहे, 88ला पास आहे, 66ला आहे, सगळे अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला हा रिझल्ट बघायला मिळतो आहे. तर ही कंडिशन कुठेही आहे, समजा ते 2300, समजा आपण 89 केले तर लगेच तो पास दाखवेल, म्हणजे ॲटोमॅटिक रिझल्ट लगेच दुरुस्त होतो, आपल्याला पुन्हा पुन्हा तो फॉर्म्युला लिहिण्याची गरज नसते. तर हा जो काही प्रकार आहे या प्रकाराला if condition असं म्हटलं गेलेलं आहे. आपल्याला निश्चितच हा लेसन समजला असेल. न समजल्यास आपण vikrant manore माझं नाव आहे, आपण मोबाईलवर कॉन्टॅक्ट करू शकतात. मोबाईल नंबर माझा 9890068468, 9890068468. धन्यवाद. Thank you very much.